भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं महिला सक्षमीकरणाची चळवळ गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे. त्यातून महिलांना आर्थिक स्वावलंबन आणि उन्नतीची दिशा दाखवली जाते. संस्थेच्या या महिला सक्षमीकरणाच्या चळवळीत अधिकाधिक महिलांनी सहभागी व्हावं असं आवाहन संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी आज केलं. करवीर तालुक्यातील चिंचवाड इथं झालेल्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
सध्या सर्वत्र संक्रांत सण विविध कार्यक्रमांनी महिला वर्गामध्ये साजरा केला जातोय. हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित करून वाण दिलं जात आहे. या पार्श्वभूमीवर आज करवीर तालुक्यातील चिंचवाड इथल्या वीर महिला मंडळाच्या वतीनं हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. मकर संक्रांतीसह विविध निमित्तानं हळदी कुंकू समारंभ आयोजित करणं ही आपली भारतीय संस्कृती आहे. ही संस्कृती टिकवण्याचा आणि वाढवण्याचा वीर महिला मंडळाचा प्रयत्न कौतुकास्पद आहे, असं मत सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी व्यक्त केलं. गेल्या 15 वर्षांपासून भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण चळवळ चालवली जाते. या चळवळीत महिला बचत गटाच्या माध्यमातून हजारो महिला जोडल्या गेल्या आहेत. त्यातून त्या कुटुंबाची आर्थिक प्रगती करत स्वावलंबी जीवन जगत आहेत. महिलांना संस्थेच्या वतीनं विविध लहान मोठ्या उद्योगांचं शिक्षण प्रशिक्षण सुद्धा दिलं जात आहे. त्यामुळे अधिकाधिक महिलांनी भागीरथी संस्थेच्या महिला सक्षमीकरणाच्या चळवळीत सहभागी व्हावं असं आवाहन केलं. यावेळी पूजा पाटील आणि रोहिणी पाटील यांची भाषणं झाली. त्यांनीही भागीरथी महिला संस्थेकडून सुरू असलेल्या सर्वच उपक्रमांची प्रशंसा केली. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्या रोहिणी उपाध्ये, मेघा पाटील, शकुंतला पाटील, कमल पाटील, राजमती मगदूम, सुदर्शन उपाध्ये, किरण घाटगे, बाहुबली पाटील, बाबुराव कोळी, दादासाहेब पाटील, अवधूत कोळी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी आजच्या गणेश जयंतीनिमित्त मुडशिंगी रोड चिंचवाड इथल्या कल्पतरू मंदिरात जाऊन श्री गणेशाचं मनोभावे दर्शन घेतलं. त्यानंतर परिसरातील महिलांनी सौभाग्यवती mahadik यांचा सत्कारही केला.